खाली बसून घ्यायचंय. खाली आहे त्या जागेवर प्रत्येकाने खाली बसून घ्यायचंय. या ठिकाणी आदरणीय रायमोह बारावाड्यातील सर्व नागरिकांनी जे आलेले आहेत ते सर्वांतर्फे या ठिकाणी जरांगे साहेबांचा सत्कार होणार आहे. सर्व रायमोह बारावाड्यातील सर्व ग्रामस्थ सर्वांनी या ठिकाणी कंपाऊंड मोकळं करून बाहेर या ठिकाणी सर्व पटांगणामध्ये बसा. या ठिकाणी सत्कार करण्यासाठी सर्व स्तरातील मान्यवर सर्वांच्या या ठिकाणी विनंती आहे की आपण सत्कार करण्यासाठी समोर यायचे. या ठिकाणी उभा राहिलेल्या सर्वांना विनंती आहे, खाली बसा. कठोऱ्याच्या बाजूला उभा राहिलेल्या सर्वांना विनंती आहे, खाली बसा. ठरल्याप्रमाणे आपल्या शिस्तीचं पालन करा, बेशिस्त दाखवू नका. सर्व मावळ्यांना विनंती आहे की आपण शिस्तीचं पालन करा. पाठीमागे बसलेल्या मावळ्यांना अडचण होत आहे. समोर उभा राहिलेल्यांना विनंती आहे की आपण फोटो काढा, पण पाठीमागे या. त्या ठिकाणी बसलेल्यांना अडचण करू देऊ नका. जे बसलेले आहेत त्यांना दिसत नाहीये, तुम्ही बाजूला सरका. मध्ये उभा राहिलेल्यांना विनंती आहे की आपण पाठीमागे सरकून बसा. रस्त्याच्या कडेला वाहन येथील वाहनांना जाण्यासाठी जागा असू द्या.
नुसतं एवढंच जाऊ आता त्यांच्या मोर गाडी न्यायची, त्यांना वाट दाखवायची.
रायमोह बारावाड्या कागरगाव खोकरमोहा सर्व आलेले मावळे त्यांना विनंती आहे. सर्वांनी या ठिकाणी सत्कार करण्यासाठी समोर यायचं.
सर्व बांधवांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. आपल्याला थोड्याशात दादा मार्गदर्शन करतील. आपण सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यावे.
सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या.
गाडी वाले थोडी गाडी
सर्वांना विनंती करण्यात येते आहे, खाली बसून घ्या. दादा दोन शब्द बोलणार आहे. सर्वांना विनंती करण्यात येते.
सर्व बांधवांना माझा मानाचा जय श्रीराम. आपल्याला पुढं जाट नांदूरचा कार्यक्रम नियोजित, त्यामुळं यावेळेस थोडासा कमी वेळ तुम्हाला, पण एकदा आरक्षण पूर्ण मिळालं मोठी सभा आपण रायमोहची ठेवली. आता मात्र आपल्याला 10 वाजायच्या आत आचारसंहितेमुळं माझ्यावर खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळं कायद्याच्या आणि न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचं पालन करणं माझ्या जबाबदारी असल्यामुळे 10च्या आत कार्यक्रम जाट नांदूरकर संपवायचा होता, त्यामुळे नाराज होऊ नका. दुसऱ्या वेळेस पुन्हा मोठा कार्यक्रम जे तुम्हाला शब्द दिला होता थांबून, मी शब्द दिला तो मोडत नाही म्हणून रायमोहला येऊन थांबलो. आता फक्त जाता जाता एवढंच सांगतो, तुम्हाला सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी मागं हटणार नाही, ही शब्द तुम्हाला. आणि मुस्लिम बांधवांचा आरक्षणाचा प्रश्न आहे, मीच कसं मार्गी लागत नाही, धनगरांचा कसा मार्गी लागत नाही तेही बघतो, काळजी करू नका तुम्ही. फक्त जरा व्यसनापासून लांब द्या, तेवढं एक काम माझा मुलगा म्हणून आहे, माझी विनंती आहे तुम्हाला, व्यसनापासून लांब गेलो आपली प्रगती झाली. आरक्षण द्यायला मी खंबीर आहे, काळजी करू नका. किती टोळ्या विरोधात येऊ द्या, त्यांचे जिरवायला मी खंबीर आहे, तुमची काळजी करू नका. फक्त साथ ठेवा. येत्या काळात निवडणुकीत काय करायचं हे मी नाही सांगणार, कारण मी नाहीच याच्यात यावेळेस. पण पाडणारा लाख पाडा, पाच एक पिढ्या तरी त्यांचा कोणी उभा नाही राहायला पाहिजे तुझी पिढी. आपल्या लेकरं डोळ्यासमोर ठेवा, राजकारण डोळ्यासमोर ठेवू नका. लेकरं मोठं करण्यासाठी मी संघर्ष उभा केलेला आहे. जीवाची बाजी लावली आणि तुमच्या जीवावर लावली. शब्द आहे माझा, तुम्हाला मेलो तरी माझा हटणार नाही, पण मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण देणार. आता जाता जाता एक विनंती आहे, व्यसन सोडा, मला पुढं जाणं गरजेचं आहे. पुन्हा एक आरक्षण मिळाल्यावर मोठी सभा इथे घेऊ, तुमची इच्छा त्यावेळेस पूर्ण करू. आणि मला माझी उपोषणामुळे तब्येत साथ देत नाही, त्यामुळं मला फक्त रस्ता करून द्या, मला चालता येत नाही. धन्यवाद. जय शिवराय.
हॅलो, सर्वांना विनंती, जरांगे पाटलाला वाट करून द्या. सर्व स्वयंसेवक पाटील पुढच्या कार्यक्रमाला जाणार आहेत, वाट करून द्या, वाट मोकळी करून द्या. सर्व रायमोह परिसरातील बांधवांना विनंती की जरांगे पाटलाला पुढच्या कार्यक्रम आयोजकाकडून सर्वांना आभार.
शतशः मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात येत आहे. ते नागरिक.